Hello guys, welcome to my YouTube channel. Me spiritual niki तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी हे हा व्हिडिओ यासाठी बनवते की जे नवीन क्रिएटर असतात, यूट्यूबर असतात, त्यांना माहिती नसतं की यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून केव्हा आपल्याला पैसा मिळेल, कधी आपल्याला त्याच्यातून इन्कम मिळेल. तर त्याच्यासाठी काही क्रायटेरिया असतात, काही इलिजिबिलिटी म्हणजे पात्रता असतात, त्या फुलफिल कराव्या लागतात. त्यानंतरच आपल्याला यूट्यूब आपल्या कष्टाचं फळ देतं, म्हणजेच पेमेंट देतं. ओके, तर जे काही लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते मी की काय पात्रता आहे. तर जे आपल्याला जेव्हा पैसा मिळतो त्याच्या आधी काही प्रोसेस असतात, त्या फुलफिल कराव्या लागतात, म्हणजे मॉनिटायझेशन होणं गरजेचं आहे. ओके, तर फुल मॉनिटायझेशन आणि हाफ मॉनिटायझेशन असे दोन कन्सेप्ट असतात यूट्यूबवर. तर तुम्ही जर हाफ मॉनिटाईज झाला तरीही तुम्ही इन्कम स्टार्ट करू शकता. हाफ मॉनिटायझेशनची क्रायटेरिया थोडेसे वेगळे आहेत आणि फुल मॉनिटायझेशन चे थोडेसे क्रायटेरियाज वेगळे आहेत, म्हणजे प्राय पात्रता वेगळ्या आहेत. तर मी फर्स्ट हे सांगते की फुल मॉनिटायझेशन जर तुमचं चॅनल करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला मॅन्डेटरी आहे की तुमच्या यूट्यूब चॅनलवर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट असायला हवेत, त्यापेक्षा जास्तही चालतील. आणि तुमचा वॉच टाईम मागच्या आत्तापासून मागं तीनशे पासष्ट दिवस या दिवसांमध्ये वॉच टाईम चार हजार तास असायला हवा, जो की व्हिडिओ आपण जेव्हा लाँग व्हिडिओ अपलोड करतो त्याच्यावर मिळतो आपल्याला. आणि जर तुम्ही शॉर्ट्स बनवत असाल तर त्याच्यावर व्ह्यूज काउंट केले जातात यूट्यूबवर, तर ते कमीत कमी आत्तापासून नव्वद दिवस मागे, तर ते किती असायला हवे, टेन मिलियन्स म्हणजे शंभर लाख कमीत कमी तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी टेन मिलियन्स व्ह्यूज असायला हवेत मा आत्तापासून मागचे नव्वद दिवस असे काउंट केले जातात. ओके, तर तेव्हा ही जी पात्रता आहे, हा जो क्रायटेरिया तुम्ही जर फुलफिल केला तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल, म्हणजे तुम्ही यूट्यूबवरून पैसे घ्यायला पात्र राहाल किंवा पेमेंट यायला तुम्ही पात्र असाल. तर आणि यूट्यूबचा सेकंड क्रायटेरिया असा आहे की हाफ मॉनिटायझेशन. आता हाफ मॉनिटायझेशनमध्ये सुद्धा तुम्ही म्हणजे तुमचं इन्कम स्टार्ट करू शकता. तर ते कसं, त्याच्यासाठी पात्रता काय आहेत हे बघूया. तर याच्यात जसं फुल मॉनिटायझेशनमध्ये एक हजार सबस्क्रायबर पाहिजे होते, तर हाफ मॉनिटायझेशनमध्ये आपल्याला पाचशे मिनिमम पाचशे सबस्क्रायबर पाहिजे असतात. ओके, त्याच्यानंतर आत्तापासून तीनशे पासष्ट दिवस मागं, म्हणजे या तीनशे पासष्ट दिवसात आपल्याकडे जर तुम्ही व्हिडिओज बनव बनवत असाल लाँग व्हिडिओज, तर त्याला वॉच टाईम किती पाहिजे याच्यात? तीन हजार, म्हणजे एक हजाराने कमी केलं इथे. आणि जर तुम्ही शॉर्ट्स रील्स बनवत असाल यूट्यूबवर, तर आत्तापासून ना नाईंटी दिवस मागे या दिवसांमध्ये तुमची कमीत कमी व्ह्यूज किती आले पाहिजे? तीन मिलियन्स. तुमच्या शॉर्ट्सला तीन मिलियन्स व्ह्यूज आले पाहिजे, म्हणजे कमीत कमी तीस लाख तरी व्ह्यूज आले पाहिजे लास्ट नाईंटी डेजमध्ये आत्तापासून मागे, तरच तुमचं हाफ मॉनिटायझेशन होऊ शकतं. तर हा क्रायटेरिया आहे तुम तुम्हाला यूट्यूबवरून पैसे कधी येतील याचा. ओके, I hope तुम्हाला ही माहिती इम्पॉर्ट म्हणजे तुम्हाला फायदा देऊनच जाईल. नेक्स्ट व्हिडिओ आपण नेक्स्ट टॉपिकवर बनवूया. तुम्हाला आवडलं तर लाईक करा आणि प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा माझा चॅनल. आणि तुम्ही कमेंटमध्ये मला स सजेस्ट पण करू शकता की कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. Thank you so much.